जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे परममंगला श्रीहरी, तुझी कृपा झाल्यावरी अशुभ अवघे जाते दुरी, हा अनुभव संतांचा. रक्षी आपला मोठेपणा, मज सांभाळी नारायणा, शरणालो तुझ्या चरणा, आता उपेक्षू नको देवा. मी आहे हीन पतित, असू द्या तुमच्या कृपेचा हात, हा ग्रंथ लिहिण्या लीलामृत, मज बुद्धी द्या देवराया. लहाना वाचून मोठ्यांचा मोठेपणा तू कैचा, पतिता विणा परमेश्वराचा बोलबाला होणे नाही. देवा तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, तैसा रघुराया मला शब्दपती बनवा हो. तुमच्या कृपेच्या शब्दधनानं करीत जाईन लिखाण, या लीलामृत ग्रंथ जाण म्हणे दास नरेंद्र. असो पाचव्या अध्यायी कथन, राजा दक्षाचा गेला गर्व निघून, गोपाळ बालकाची श्रद्धा पाहून शंकर पार्वती प्रसन्न हो. या अध्यायी देवी पुराण, राजा परीक्षितास शाप मिळून तक्षक नागाने चावून मृत्यू त्याचा झाला असे. राजा परीक्षित हा कोणाचा कोण पाहूया आपण थोडे मागे जाऊन, नाते संबंध तपासून मग कळेल की पाच पांडवांपैकी जो अर्जुन, त्याची पत्नी सुभद्रा जाण, जी श्रीकृष्णाची होती बहीण, तिचा मुलगा अभिमन्यू. अभिमन्यू आणि उत्तरेला परीक्षित नावाचा पुत्र झाला. अभिमन्यू मारला गेला चक्रव्यूहात. कौरव पांडव युद्ध संपले, परीक्षित आणि पांडव उरले. श्रीकृष्णाने अवतार कार्य संपविले, द्वापार युगाचा अंत झाला. छत्तीस वर्षाच्या परीक्षिताला पांडवांच्या बसवून गादीला युधिष्ठिर निघून गेला आत्मा उद्धारा. सर्व पांडव गेले हिमालयात, मागे उरला परीक्षित. कलियुगास सुरुवात झाली होती. हिमालयात गेल्यावर सर्वांनी केला प्राणत्यागवर, एकटा गेला युधिष्ठिर स्वर्गलोकी. इकडे परीक्षित राजा झाला, हस्तिनापुराचे राज्य करू लागला. अत्यंत धार्मिकतेला मानणारा राजा होता. अनेक वर्ष राज्य केले, प्रजेला सुखी ठेविले, गुण्या गोविंदाने चालले सगळे होते राज्य. एकदा राजा गेला शिकारीला, खूप वेळ फिरला फिरला, नाही मिळाली शिकार त्याला, खूप दमला होता. खूप ऊन लागल्याने व्याकुळ झाला तहानेने, पाणी आवश्यक होते मिळणे पिण्यासाठी. हिंडता हिंडता एका आश्रम दिसला, म्हणून गेला पाणी मागण्याला. पाण्याची याचना करी ऋषीला, प्रतिसाद काही मिळाला नाही. जीव होता व्याकुळ झाला, अन्न पाण्या वाचून भला. त्यामुळे राजास राग आला त्या शमीक ऋषींचा. शमीक ऋषी होते समाधीत, राजाने नाही घेतले लक्षात, मेलेला साप गळ्यात अडकवून गेला राजा. शृंगी हा शमीक ऋषींचा पुत्र गेला होता अरण्यात, समिधा आणण्या जंगलात यज्ञासाठी. समिधा घेऊन आल्यावर लक्ष गेले पित्यावर, ध्यानस्थ पित्याच्या मानेवर मृत साप पाहिला. कोणीतरी शिकाऱ्यानं मुद्दाम साप अडकवून चेष्टा पित्याची करून गेला आहे. संताप आला ऋषी पुत्राला, जो कोणी जबाबदार या कृत्याला, तक्षक नाग चावेल त्याला मरेल सातव्या दिवशी. ऐसा शाप दिला रागाने, गळ्यातील साप काढला त्याने. ध्यान सोडले जेव्हा पित्याने सांगितला सर्व वृत्तांत.
शमिक ऋषींनी अंतर्ज्ञानाने जाणले, केले कृत्य हे आपल्या राजाने. व्याकुळ झाला होता तहानेने, चुकून घडला प्रमाद. ऋषी म्हणाले शृंगीला, जाऊन सांग परीक्षिताला, घडलेला प्रकार सगळा शापाचा. राजाला सगळा प्रकार कळला, प्रचंड तो घाबरून गेला. बोलून घेतले मंत्रीगणाला, म्हणाला चूक माझी आहे, आता काहीतरी उपाय करावा, मृत्यूपासून मला वाचवावा. कशी घडली रे दुर्दैवा चूक माझ्या हातून. मंत्र्यांनी प्रयत्न सुरू केले. एका तलावात छोटेसे घर बांधले, एका खांबावर उभे केले, पहारा ठेवला सभोवती. परीक्षित जाऊन बसला आत, कुणी प्रवेश करू शकत नव्हतं. अन्न पाणी पाठवलं जात होतं, तेही सर्व तपासुनी. सर्वजण करीत होते प्रयत्न आपापले ते, राजास वाचविण्यास ते नवस सायास वैगरे. सहा दिवस कधीच संपले, फक्त आता चोवीस तास उरले. तक्षक नागाने बोलावून घेतले आपल्या सर्पमित्रांना. सहा दिवस कधीच संपले, फक्त आता चोवीस तास उरले. तक्षक नागाने बोलावून घेतले आपल्या सर्पमित्रांना. सापांनी मुनिवेश घेऊन राजवाड्यात प्रवेश करून महाराजांना बरे वाटावे म्हणून फळे व मंत्रून पाणी आणले. सेवकांना वाटले असतील ऋषीमुनी, आशीर्वादाचा प्रसाद समजून घेतली फळे मंत्रपाणी पाठविले राजाकडे. राजा भयभीत होता झाला, अन्नपाणी गोड लागेना त्याला, कशातही स्वारस्य वाटेना त्याला, सारखे मृत्यूचे भय दिसे. आतमध्ये पाठविलेल्या वस्तू पाहून थोर मोठ्या ऋषींचा प्रसाद समजून त्यातील एक फळ घेतले ठेवून इतर पाठविले बाहेर. झाला मोह फळ खाण्याचा, म्हणून चावा घेतला फळाचा. तो फळातून सूक्ष्म रूपाचा तक्षक प्रकट झाला हो. बघता बघता मोठा झाला, राजाला कडाडून चावला, विष भिनले अंगाला, राजा मरण पावला. आली चेष्टा अंगावरी, परीक्षितास खरोखरी, तिने नेले मृत्यूच्या दारी राजा परीक्षितास. म्हणून थोरा मोठ्यांची अथवा साधू संतांची किंवा अनोळखी माणसाची चेष्टा करू नये. जे अज्ञानपणाने केले ते ते नाशास कारण बनले, ऐसे आहे लिहिले संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी. कधीही कुण्या धर्माची अथवा आपल्या संस्कृतीची किंवा आपल्या ग्रंथसंपदेची चेष्टा माणसाने करू नये. आपणास नसते पूर्ण ज्ञात, आपण जातो चेष्टा करत, कोणीतरी सांगतात म्हणून विश्वास ठेवूनी प्रत्येक गोष्टीच्या मुळात जाऊनी तिचा पूर्ण अभ्यास करूनी मग यावे अनुमानी बोलण्या अगोदर. बरेच लोकांचे ऐसे होते, कोणीतरी काहीतरी बोलते, तेच खरे वाटते काहीही चौकशी न करता. त्यांचे होते दुष्परिणाम भोगू लागतो आपण, दोष नसताना त्रास सहन करावा लागतो इतरांनाही. म्हणून नीट करावा विचार कोणत्याही भाष्याच्या अगोदर, सार असार समजल्यावर बोलतो तो सत्वगुणी. या सत्वगुणाविषयी च्यवन ऋषींची कथा पाहाही, जनमेजय त्याविषयी वेदव्यासांना विचारित आहे. च्यवन सुकन्या विवाहाची कथा सांगा हो त्यांची, वयोवृद्ध च्यवन ऋषींची राजकन्या भार्या का झाली. च्यवन ऋषी महाथोर, ध्यान समाधी तपस्यावर, यज्ञयागादी होम फार केले होते या ऋषीने. सूर्यवंशी जन्म झाला भृगु ऋषींच्या कुळाला, च्यवन नामे प्रसिद्ध झाला तो च्यवन ऋषी. देवी भगवतीचा आशीर्वाद त्याला, प्रसन्न होती देवी कुळाला, अग्निप्रमाणे तेज ऋषीला देवी प्रसादाने. उपासक च्यवन ऋषीला आग्रहाचे निमंत्रण त्याला, भगवती यज्ञ करण्याला राजा शर्यातीचे. काही कारण परत्वे पुढे लागले ढकलावे, लागले असती बदलावे यज्ञ मुहूर्त व समयकाळ. ऋषी आले होते लांबून, रहित झाला होता यज्ञ, माघारी जाऊन परत येणे योग्य वाटले नाही त्यांना. म्हणून नगराच्या बाहेर पाहून एक सरोवर, साधना करू लागले तिथं बर च्यवन ऋषी. सरोवरा नजीक होत्या नाना प्रकारच्या वृक्षवल्ली त्या, घनदाट अरण्य त्या.
होते नाना पक्षी, विविध पक्षी जसे होते नाना पशुही तसेच होते. निसर्ग रम्य ते जंगल पहा. च्यवन ऋषींना लागले ध्यान, समय काळाचे नाही भान. अनेक वर्ष गेली उलटून, ऋषी होते ध्यानस्थ. बरीच वर्षे समाधी लावून बसले होते ऋषी च्यवन. अंगावरती वारुळ वाढून झाले ते अदृश्य. त्या वारुळावर उगवून आल्या सुंदर सुंदर लतिका सगळ्या, फुलांच्या दिसू लागल्या कळ्या त्या वारुळावर. एके दिनी राजकन्या फिरत फिरत आली त्या वना, सोबत होत्या मैत्रिणी जाणा तिच्या खूप. इकडे तिकडे हुंदडताना वारुळापाशी आली राजकन्या. मनमोहक पाहून फुलांना फुले ती तोडू लागली. फुले काढताना इकडे तिकडे वेली सरकवल्या सगळी इकडे, वारुळ दिसू लागले उघडे राजकन्येसी. थोरले मोठे वारुळ पाहून सुकन्या पाहती निरखून, आहेत तेजस्वी मणी दोन त्या वारुळात. तिने एक काटा घेतला, आश्चर्याने कोरू लागली जागेला. इजा पोहोचून मण्याला मणी आत गेले. हे स्वतः पाहिले तिने, मनी काही नसे त्याने. इकडून तिकडे हिंदळून झाल्याने राजकन्या गेली राजवाड्यात. इकडे विपरीत ऐसे झाले, सुकन्येने ऋषींचे डोळे फोडले. भळाभळा रक्त वाहू लागले त्या वारुळातून. मागून होते सेवक चालले, डोळ्यां देखत रक्त पाहिले. दृश्य पाहून गडबडले सेवक राजकन्येचे. रक्तस्रावामुळे झाले ऋषींचे अंग ओले, समाधीतून जागे झाले च्यवन ऋषी. दोन्ही डोळे फुटल्यामुळे दुखू लागले हो डोळे, अंधत्व सुद्धा आले त्या च्यवन ऋषींना. वेदना सहन न झाल्याने च्यवनाने दिला क्रोधाने शाप आपल्या मुखाने येणे रीती. केले कृत्य हे ज्याने त्याने व त्याच्या परिजनाने व्याकुळ होऊन जाणे मलमूत्र रोधुनी. राजासह सर्व प्रजेला, पत्नी मुलगी सेवक वर्गाला मलमूत्र होण्याला प्रतिबंध झाला. दोन तीन दिवस झाले, बद्धकोष्ठ आजार लागले, कुणालाही नाही झाले मलमूत्र विधी. तेणी होती सर्व कासावीस, काय करावे समजे न खास, संपूर्ण होता प्रजेस त्रास सुरू. मग राजाच्या आले ध्यानी, कोप केला असावा कुणी, महाभयंकर चूक कुणी केली असावी. काही सेवक बोलती राजास, हे सुकन्येचे कृत्य खास, नगराबाहेरील वारुळास फोडले होते तिने. वारुळातून रक्त आले पाहून आम्ही गेलो घाबरून, पाहिले नाही आत कोण आहेत ते. राजाने बोलाविले राजकन्येला, विश्वासात घेई मुलीला. सुकन्या सांगे बापाला घडलेला वृत्तांत. मी नाही रक्त पाहिले, परी मणी दोन आत गेले, आतून नाही आवाज आले कसलेही. राजा विचार करी मन, रक्त कैसे येई त्यांना, काही समजे उमजेना मण्यांतून रक्त कैसे. राजाला पटकन आठवले, च्यवन मुनी होते बसले साधना करण्या भले बरेच वर्षांपूर्वी. स्तब्ध झाल्यामुळे शक्य आहे वारुळ आले, दोन मणी म्हणजे असतील डोळे त्या वारुळातून दिसत. राजा बोले सुकन्येस, हा फार मोठा प्रमाद केलास, क्षमा नसे त्यास आता काही. राज्य भस्मीभूत होणार, सर्वत्र माजणार हाहाकार, च्यवनाचा क्रोध फार ओढावून घेतला पण. पित्याला काळजीत पाहून सुकन्येला वाईट वाटून दग्ध झाली पश्चातापन, कसे घडले हातून. ती म्हणे पित्याला, माझ्या चुकीमुळे सर्व राज्याला त्रास नको व्हायला, मी प्रायश्चित घेते. माझी चूक मान्य मला, त्रास नको माता पित्याला, शरण जाऊ च्यवन ऋषीला क्षमा मी मागते. शिक्षा ती देती ते आनंदाने मी स्वीकारते, क्षमा याचनाने प्रसन्न करते त्या थोर ऋषीला. पिता म्हणे मुलीला, संकट येऊ दे राज्याला, आम्ही नाही दोष तुला बेटा देणार. जे असेल नशिबी आपुल्या ते कधी चुकते का मुला, काळजी करू नकोस बाळा, मी आहे तुझ्यासोबत.
पित्याने धीर दिला मुलीला, सर्वांनी जायचे ठरले भेटीला. राजा पत्नी मुलीसह निघाला भेटण्यास च्यवन ऋषींना. सांप्रत काळी ऐसे दिसते, मुली मुलींना काळजीच नसते. आई वडिलांचे वाईट बरे ते काहीही हो, घेतलेल्या चुकीच्या निर्णयाचा पश्चाताप होत नाही त्याचा. प्राण जाऊ माता किंवा पित्याचा काही नसे अशा मुलांना. सुकन्या मुलगी फार विचारी, माता पित्यांची काळजी भारी, कठोर मिळाली शिक्षा तरी स्वीकारायची हे ठरविले तिने. राजा कुटुंबासह तेथे आला, च्यवन बसले होते जागेला. अत्यंत आदराने नमस्कार केला राजा शर्यती कुटुंबाने. राजा म्हणे, हे ऋषीवरा, क्षमा करावी मज पामरा, अनन्य माझ्या अपराधा घालावे पोटी. चूक झाली माझ्या मुलीची, क्षमा करावी तिच्या कृतीची, शिक्षा मज द्यावी त्याची हे दयाघना. च्यवन म्हणे राजाला, आता राग नाही मनाला, रागाच्या भरात शाप दिला, परंतु आता देतो शाप. शापाने जो त्रास झाला, मलमूत्र तुमचा रोधिला, नैसर्गिक होई बहिर्विधीला शापमुक्त झालात. मी वयोवृद्ध आहे झालो, अंधत्वाने पंगू झालो, उर्वरित आयुष्य भूभार झालो, वैषम्य वाटते. ऐकून ऋषींचे असे उद्गार, सुकन्या बोले पित्यासबर, येथे राहून मी सेवा करणार श्री महाराजांची. राजाने त्वरित मान्य केला सुकन्येच्या प्रस्तावाला. ऋषी संमतीने लाविला विवाह त्या दोघांचा. दिली तिला खूप धनदौलत, परी केला तिने त्याग त्वरित. राहू लागली ऋषी पत्नी वेशात ती राजकन्या. तिच्या पाहून वेशाला वाईट वाटले राजा राणीला, घेऊन उर्वरित परिवाराला राजा परत आला हो. राजानगरीत परतल्यावर सुकन्या लागली संसार सबर, पती सेवा हा थोर मंत्र तिने मानिला. होती राजकन्या तरुण, च्यवन ऋषींचे म्हातारपण, परी मानले नाही न्यून पती सेवेत. आपला आणि आपल्या कुळाचा उद्धार करीन त्याचा, ऐसा होता तिचा दृढ निश्चय. सुकन्या रमली सेवेत, च्यवन ऋषींच्या वास्तव्यात, मनासी नवती खंत संन्यासी सेवेची. एकदा येताना स्नान करून पाहिले अश्विन कुमारानं, मोहित झाला सुकन्येस पाहून तो सूर्यपुत्र. राजबिंडी सुकन्या तरुण, तेजपुंज कुमार अश्विन, दोघांनी एकमेकांस पाहून कामातुर तो झाला असे. तो बोले, प्रिय मोहिनी, कामुक झालो आहे आतुनी, स्वीकार माझा करुणी तृप्त मसी करावे. सुकन्या बोले, कुमारा, विवाहित मी आहे नरा, पती समानी परमेश्वरा, अन्य विचार नाही मनी. अश्विनी कुमारा बोले सुकन्येस, तुझा पती वृद्ध खास, आनंदी ठेवीन मी तुस, नाही देणार दुःख कधी. शिवाय आहे आंधळा, संसार तुझा हा पांगुळा, चालला आहे सगळा तुझ्या जीवावर. यासाठी सांगतो प्रिये तुला, मनापासून तू स्वीकार मला, सर्व सुखात ठेवीन तुला, सूर्यपुत्र असे मी. सुकन्या म्हणे, हे तरुणा, तू कोणाचाही कोणी असेना, माझी नाही कामना माझ्या पती खेरीज. तुझी इच्छा असेल जर तर मला मदत करा, माझ्या पतीस दिलीस दृष्टी तर मी राहीन ऋणी तुझी. निश्चय व निर्धारात्मक उद्गार ऐकून प्रसन्न झाला अश्विनी कुमार. तिच्या पतीस दृष्टी सत्वर दिली त्याने मिळवून. तिची पती सेवा पाहून अश्विनी कुमार झाला प्रसन्न. दोन्ही कुळे उद्धारसी म्हणून दिला तिला आशीर्वाद.
सुकन्या होती घरंदाज, क्षणिक मोहालाच थारा नाही दिला खास त्या राजकन्येने. असावे लागती संस्कार आई वडिलांचे बर, चुकीचे पाऊल नाही पडणार मग क्षणिक सुखासाठी. सुकन्येच्या पतीस दृष्टी आली, राजास त्वरित वार्ता गेली, राजा राणी त्वरित आली मुलीस भेटावया. माता पित्यांना आनंद झाला, बोलते ती सुकन्येला, दोन्ही कुळांचा बेटा उद्धार केलास, आम्ही आहोत भाग्यवान. तुझ्यासारखे पोटी यायला रत्न हो जन्माला, पाहिजे नशिबाला भाग्य आई वडिलांच्या. मुली तुझा वाटतो अभिमान, घडलेली चूक सुधारून इतकी तू वागलीस महान, भूषण असे तू माझ्या राजकुळा. च्यवन ऋषींनाही आनंद झाला, पत्नीच्या पाहून सेवेला, घरंदाज प्रामाणिकपणाला तोड नाही. पत्नी आणि सासू सासऱ्यांना ऋषी मुनी आशीर्वाद देती त्यांना, पूर्ण होती मनोकामना विजयी सदा होशील. महर्षी च्यवनाने मग यज्ञ केला, जो होता मागे राहिला, राजा शर्यतीच्या नगराला फार मोठा. दोन्ही कुळे उद्धारिली सुकन्येच्या कृतीने भली, तैसे वागावे सांप्रतकाळी सुज्ञान्ने विबुध हो. हातून घडती माणसांच्या चुका, मिळे जेव्हा सुधारण्याचा मोका, तो कधीही वाया घालवू नका, करावे सोने संधीचे. जीवनात अनेक चुका घडती, प्रसंग वेगळेही असू शकती, सदानकदा ठेवावे चित्ती माता पित्याचे नाव. आई वडिलांच्या नावासाठी मुकावे लागले जर सुखासाठी, विसराव्या त्या जरूर गोष्टी सुसंस्कारित माणसाने. संस्कारांचे महत्त्व जीवनात आहे, खरा अलंकार तोच आहे, माणूस आणि प्राण्यात आहे हाच मोठा फरक. असो हा लीलामृत ग्रंथ, हो भाविकांच्या जीवनाचा पथ, चुकलेल्या जीवास मिळावी साथ ईश्वरा तुझ्या कृपेची. हे पुष्प लीलामृत गजानन चरणी अर्पित, षष्ठोध्याय समाप्त करी नरेंद्र दास. इति षष्ठोध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.